के आगे का वोट करें, तभी हम संविधान बचा पाएंगे और सत्ता की लड़ाई में विजय पाएंगे।
तुम्ही काय तर म्हणत होता?
काय नाही, जे बोगस मतदान होते, आता काल परवा पण दाखवलेलं आहे युट्यूबवर की असं मत, आम्ही जर मत करतोय आणि ते जर बोगस होतंय तर मग फायदा काय त्याचा?
संताप येतोय.
हा, मग संताप येणारच ना. आम्ही ज्यांना मतदान करतो त्यांचं जर मत त्या व्यक्तीला मिळत नसेल तर मग फायदा काय आहे त्याचा?
पण हा आवाज इलेक्शन कमिशन ऐकेल असं वाटतं?
काय माहिती, आता सगळे विकले गेलेले आहेत, त्यांच्या गोळ्यात डोळे आहेत, त्यांना कधी बुद्धी सुबुद्धी होईल का माहीत. देवाने सुबुद्धी त्यांना द्यावी आणि याच्यासाठी काहीतरी त्यांनी प्रयत्न करावे अशी इच्छा आहे, सदिच्छा अशी.
ये तो अभी टेलर है साहब, ये अभी टेलर है, पिक्चर तो अभी बाकी है, पिक्चर अभी बाकी है, हम उनको दिखाएंगे.
की सगळ्या महिलाच आल्यात, पण ह्याचा परिणाम काय होतोय, महिलांवरती पडतोय, कारण घरी लोक महागाई वाढली आहे, हे गद्दार येऊन बसलेत, त्यांनी महागाई वाढवली आहे आणि त्याचा आपल्या महिलांना परिणाम होतो त्याच्यावरती घर चालवायला, त्याच्यामुळे महिला जास्त बाहेर पडल्यात.
महिला खूप बाहेर पडल्यात असं म्हणणं आहे. तुम्ही कुठून?
मीरा.
आणखी काही पदाधिकारी इथं आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय महिलांची संख्या प्रचंड झाली आहे आणि आता गर्दी हळूहळू वाढू लागली आहे. महिला मोठ्या संख्येने इथं आलेल्या आहेत आणि गर्दी वाढू लागलेली आहे.
अर्थात, कारण हे तर अजून एकचा टाइम दिलेला होता, 12:30 वाजल्यापासूनच महिला इथे आहेत. जसं तुम्ही म्हणताय की महिलांची संख्या वाढली आहे, मला तुमच्या माध्यमातून राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला सांगायचंय, तुम्ही जे महिलांच्या खात्यामध्ये 150 टिकल्या टाकलात ना आणि तुम्ही जे म्हटलात ना की लाडक्या बहिणी आमच्यासोबत आहेत, जरा इथं येऊन पहा लाडक्या बहिणी कोणाच्या बाजूने आहेत. तुम्ही काय एक नंबरचे चोरटे लोक आहेत. तुमच्याच माध्यमातून सगळीकडे आम्ही पाहतोय मतदाराचं नाव क ख ग घ, वडिलाचं किंवा पित्याचं नाव च छ ज झ, म्हणजे तुम्ही असे लोक त्याच्यामध्ये कोंबला आहात आणि वरतून म्हणत आहात की जनता आमच्यासोबत आहे. जरा इथं या आणि पहा जनता आणि लाडक्या बहिणी कोणाच्या सोबत आहेत.
मोर्चा कसा होईल?
मला तर असं म्हणायचं आहे की बऱ्याच गोष्टींमध्ये किंवा बऱ्याच प्रसंगी महाराष्ट्राची आणि भारताची ही जगभर ख्याती होते आहे. आजच्या मोर्चाची सुद्धा ही ख्याती जगभर होणार आहे, मी एवढं सांगेन.
मोठा अभूतपूर्व मोर्चा होईल असं सगळ्यांचं मत आहे, पण ह्या मोर्चाची दखल इलेक्शन कमिशन घेईल असं तुम्हाला वाटतं?
अहो, सगळ्यात पहिल्या ज्यावेळेस आदित्य साहेबांनी त्याच्यानंतर राज साहेबांनी जे सगळं प्रेझेंटेशन दिलेलं आहे त्या दिवशीपासून मला असं वाटतंय की हे इलेक्शन कमिशन, मग ते राज्यातलं असेल केंद्रातलं असेल, ते अजून झोपलंच नसेल. आणि ह्याचं जे आहे आता तुम्ही म्हणताय की आता हे जागं होईल किंवा त्याच्यावरती काही परिणाम होईल का, मला तर असं वाटतंय की त्यांना कुठे सायकॅट्रिस्टला दाखवावं लागतंय की त्यांचं मानसिक संतुलन कुठे बिघडतंय, की कारण एवढा सगळा प्रचंड असा उत्स्फूर्त इथं प्रतिसाद मिळाला आहे.
मोठा प्रतिसाद मिळू लागलेला आहे. थोडं मी आणखी हा फॅशन स्ट्रीट दाखवतो आहे.
एक 300-400 मीटरचा हा भाग आहे जिथे कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षाचे जमलेले आहेत. ते सुरुवातीला दिसतो आहे CPI आणि इकडे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.